Hey everyone, welcome back to Food and Mood with Priya. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर मंगळवारी, गुरुवारी आणि रविवारी तुमच्यासाठी घेऊन येते वेगवेगळ्या रेसिपीज, त्यासोबतच ट्रॅव्हल रिलेटेड, फॅशन रिलेटेड आणि लाईफस्टाईल रिलेटेड भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सो आज आपण बनवतोय श्री रामनवमीच्या निमित्ताने नैवेद्यासाठी आणि प्रसादासाठी असे 3 पदार्थ. त्यापैकी पहिला पदार्थ आपण बनवतोय ते म्हणजे आंब्याचं पन्ह. त्यासाठी मी इथे एक कैरी उकडून घेतली, त्याची साल काढून त्याचा गर काढून घ्यायचा. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर पन्ह पिणं खूप चांगलं, उन्हाचा त्रास पण कमी होतो आणि विकतच्या कोल्ड्रिंकपेक्षा हे घरचं केलेलं अतिशय बेस्ट कोल्ड्रिंक आहे. सो कैरीचा मी गर काढून घेतला, त्यामध्ये घातला अर्धा कप गूळ, त्यासोबतच थोडंसं मीठ आणि वेलची पावडर. आता गुळाचं प्रमाण कैरी कितपत आंबट आहे त्यानुसार आहे. बऱ्याच जर कलमीच्या आंब्याच्या कैऱ्या तुम्ही जर वापरल्या तर त्या थोड्याशा कमी आंबट असतात, पण त्याच गावरान आंब्याच्या कैऱ्या जास्त आंबट असतात. अशा वेळी गुळाचं प्रमाण कमी जास्त होतं. स्मॅशरने आधी गूळ, कैरी, मीठ सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान पाणी सुटतं आणि गूळ पटकन मिक्स होतो. त्यानंतर मी घातलं त्यामध्ये एक तांब्याभर थंड पाणी. आता हे पूर्णपणे कैरीवर डिपेंड आहे. कैरी जर कमी आंबट असेल तर पाणी कमी बसतं, पण तेच जर कैरी खूप जास्त आंबट असली तर गूळ पण जास्त लागतो आणि पाणी पण जास्त बसतं त्यामध्ये. सो आपण पन्ह बनवून घेतलं, गाळून घेऊ शकता किंवा तसंच जे आंब्याचे कण येतात तसं पण अतिशय छान लागतं. सो आपला पहिला पदार्थ रेडी आहे. मस्त 2 पुदिन्याची पानं टाकून मी नैवेद्य म्हणून सर्व करायचा. दुसरा पदार्थ आपण बनवतोय ते म्हणजे मस्त असे रवा बेसनचे लाडू. त्यासाठी मी इथे घेतले अर्धा कप तूप, त्यापैकी आता अर्ध तूप घेतलं मी, म्हणजे साधारणतः एक 3 चमचे तूप घेतलं. त्यामध्ये घातला 1 कप बारीक रवा. तुम्ही वाटीने घ्या किंवा कपच्या मेजरमेंटच्या कपने घ्या. रवा अतिशय मस्त छान भाजून घ्यायचा आहे खमंग. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. मोठ्या गॅसवर रवा पटकन भाजतो पण मधून कच्चा राहतो आणि लाडू चांगले होत नाहीत किंवा त्या तशा भाजलेल्या रव्यात पाक पण मुरत नाही. सो बारीक गॅसवर रवा छान सगळीकडून असा खमंग भाजून घ्यायचा. खूप जास्त पण लालसर करायचा नाही, पण रवा चांगला भाजला पाहिजे. कच्चा राहिला की पाक मुरत नाही आणि लाडू असे सैल होतात. सो इथे मी रवा व्यवस्थित भाजून घेतला, छान असा गुलाबीसर झालाय. रवा काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी घातलं राहिलेलं तूप, म्हणजे पुढचे जे 2-3 चमचे तूप राहिलं होतं ते. त्यामध्ये आपण घालूया अर्धा कप बेसन.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याला पण अतिशय बारीक गॅसवर छान असं खमंग गुलाबी भाजून घ्यायचं. बेसन घातल्या घातल्या तूप थोडंसं कमी झालंय असं वाटतं, पण आणखीन तूप घालायचं नाही. बेसन जसं जसं भाजलं जातं तसं परत त्याला तूप सुटतं. सो अगदी बारीक गॅसवर छान गुलाबीसर रंग येईपर्यंत बेसन भाजायचे. बेसन भाजलं गेलं ना की त्याचा असा मस्त वास यायला लागतो तुपाचा आणि बेसनचा, आणि मग लगेच समजतं की बेसन भाजलंय म्हणून. बेसन जर खूप जास्त भाजलं तर कडवट होतं, त्यामुळे भाजताना काळजी घ्यायची. सो इथे मी छान बेसन भाजून घेतलं आणि बेसन भाजलं की त्यात लगेचच आपण भाजून घेतलेला रवा घातला. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रवा बेसन छान भाजलं गेलं ना की लाडू अतिशय सुंदर होतात आणि छान टिकतात पण. यामध्ये आपण घालतोय आवडीनुसार ड्रायफ्रुट्सचे काप. मी इथे बदामाचे काप घातले. मिक्स करून घेऊया आणि हे साईडला करून घ्यायचंय. आता आपण करणार आहे पाक. त्यासाठी इथे घेतली मी 1 कप साखर, त्यामध्ये घालायचं अर्धा कप पाणी. साखर चांगली व्यवस्थित विरघळून घ्यायची. गॅस अगदी बारीक ठेवायचा, कारण मोठ्या गॅसवर जर पाक केला तर पटकन पुढे जाण्याची म्हणजे घट्ट होण्याची शक्यता असते. लाडूचा पाक करताना तो एक तारी हवा आपल्याला. फार जास्त कडक पाक केला तर लाडू कडक होतात, पाक मुरत नाही. आणि तोच जर पाक खूप पातळ झाला तर लाडू लवकर वळता येत नाहीत आणि ते ताटात ठेवले की असे सैल होऊन ढेपाळल्यासारखे होतात. सो एक तारी पाक बनवून घेतला मी. साधारणतः एक 4 मिनिटांमध्ये पाक होतो तयार मीडियम गॅसवर. तो पाक मिक्स करून घ्यायचा आपण जे रवा बेसन भाजून घेतलं होतं त्यामध्ये, आणि सगळं व्यवस्थित ढवळून मिक्स करायचे, नाहीतर मग बऱ्याचदा बेसनच्या गाठी वेगळ्या राहतात, त्यामुळे चांगलं मिक्स करून घ्यायचं पाक आणि रवा बेसन. आणि याला आपण झाकून ठेवणार आहे. साधारणतः एक 1.5 ते 2 तासामध्ये लाडू वळायला येतात. सगळं छान मिक्स करून घेतलं आपण आणि बघा मस्त मिश्रण आपलं तयार आहे. पाक पण अगदी परफेक्ट झाला, कमी पडला नाही किंवा खूप सैल पण झाला नाही, छान मुरलाय. याच्यात छान असे लाडू करून घ्यायचे. मला थोडंसं असं लालसर भाजलेलं आवडतं रवा बेसन, त्यामुळे लाडू थोडेसे माझे लालसर दिसतात. याच्यापेक्षा एक हलकी शेड कमी पण भाजू शकता तुम्ही. अगदी सहजपणे छान असा लाडू वळला जातोय. वाव! सो आपला नैवेद्यासाठीचा लाडू तयार आहे. तिसरा पदार्थ आपण बनवतोय ते म्हणजे panjiri प्रसाद. याला आपल्याकडे आपण सुंठवडा पण म्हणतो, पण त्यामध्ये आपण कणिक घालत नाही नेहमी करताना. सो आज आपण इथे थोडीशी कणिक घालणार आहे. त्यासाठी मी घेतले 2 चमचे तूप, त्यावर घातली 2 चमचे कणिक. कणिक छान अगदी बारीक गॅसवर लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची. कणकेचं पण तसंच आहे, जास्त भाजली तर कडवट होते, मग थोडीशी लालसर झाली की काढायची.
कणिक भाजून होत आली की त्यामध्येच मी घातलं 2 चमचे सुकं खोबरं. दोन्ही अगदी एक सेकंदभर परत गरम केलं, हे काढून घ्यायचं. कणिक आणि खोबरं छान थंड झालं की त्यामध्ये आपण घालतोय थोडीशी खसखस आणि सुंठ पावडर, त्यासोबतच आवडीनुसार ड्रायफ्रुट्स, काजू बदाम आणि मनुका घातल्या मी इथं, थोडीशी वेलची पावडर आणि त्यामध्ये आपण घातली 1 चमचा पिठी साखर. याऐवजी तुम्ही गूळ पण घालू शकता. सगळं छान अगदी मिक्स करून घ्यायचं. हा प्रसाद अयोध्येला वगैरे नक्की केला जातो, त्यामुळे यावेळी आपण पण करतोय. अयोध्येचं मंदिर पण बनलंय, सो त्या निमित्ताने हा panjiri प्रसाद तर केलाच पाहिजे. यामध्ये थोडेसे धणे पण तुम्ही भाजून घालू शकता. वरतून मी घातली थोडीशी खडी साखर. परत एकदा मिक्स करूया. यामध्ये टाकायची 2-3 तुळशीची पानं आणि आपला नैवेद्यासाठीचा प्रसादासाठीचा पीर panjiri prasad ready. So recipe कशा वाटल्या नक्की सांगा, ट्राय करून बघा, सोबत कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you. रामनवमीच्या शुभेच्छा.